बऱ्याच दिवसानंतर आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली ती म्हणजे प्रमोद महाजन यांची हत्या का झाली आणि त्याचं कारण ठरलंय सारंगी महाजन यांनी पंकजा मुंडे यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य. आधी या वक्तव्यावर बोलण्यासाठी प्रकाश महाजन यांनी, त्यानंतर सगळी आपण चर्चा करूया. आपण वक्तव्य ऐकलं असेल, कुणालाही न पटणारं हे वक्तव्य.
हे पहा, कोणत्याही महिलेविषयी अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये जी महिला सार्वजनिक जीवनात आहे. आणि पंकजा तर माझी भाची आहे, तिची आई माझ्यापेक्षा चार वर्षांनी लहान आहे. माझं जिव्हाळ्याचं नातं आहे, रक्ताचं नातं आहे, मी कसं सहन करू शकेल? आणि सारंगी महाजनचा काय संबंध होता त्या बोलण्यात की गोपीनाथरावांना कुणाला सांभाळलं, कोण बिघडलं, आपला काय संबंध त्याच्याविषयी? बरं, आपल्याला सुद्धा मुलगी आहे, उद्या आपल्या मुलीविषयी आपण कुणी असं म्हणलं तर कसं वाटेल? त्यावेळेस सुद्धा प्रकाश महाजन तुमच्या मुलीच्या बाजूनच उभा राहील, कारण माझं त्यांच्याशी रक्ताचं नातं, तुमच्यासारखं नाही, माझं रक्ताचं नातं आहे. मग ती माझ्या भावाची मुलं असो किंवा बहिणीची मुलं असो. आणि पंकजा काय संकटातून जाते हे मला माहिती आहे, आणि तिच्यावर आरोप घरच्यांनीच करणं हे किती दुर्दैवीपणाचं लक्षण आहे. काय आगाऊपणा करण्याची गरज होती तुम्हाला?
हम्म.
काय गरज होती तुम्हाला? अहो, माणूस कसा असतो, एखाद्याने आपल्याला उपाशी असताना जीव घातलं तर आपण त्याचे उपकार मानतो. पंकजाच्या वडिलांनी स्वर्गीय मुंडेंनी आपल्या नवऱ्याच्या नावावर विश्वासाने घेतलेल्या जमिनीचे दीड दोन कोटी रुपये घेऊन आलात. आज तुम्हाला त्याचा एवढा मोठा आधार आहे, त्याचा वापर तुम्ही त्यांच्याच मुलाविषयी करतात. कधी पंकजाने एक अवाक्षर काढलं, तुम्ही तिच्यावर केस दाखल केली? कधी धनंजय मुंडेने तुमच्याविषयी अवाक्षर काढलं? अख्ख्या परळीनं मामी मामी म्हणून तुमचा सौदा करून दिला, तुमची रजिस्ट्री झाली, तुम्हाला ठाण्यात नेऊन सोडलं, आणि तीन वर्षानंतर तुम्ही त्यांच्यावर दावे करता आणि पुन्हा आज असं म्हणता की ती बिघडलेली होती. बिघडल्याचा अर्थ काय? तुम्हाला कधी दिसली ती बिघडली? बिघडलेले तुम्ही आहात, तुमची दृष्टी बिघडलेली. म्हणून आपल्या मुलीसारख्या असलेल्या आपल्या नवऱ्याच्या भाचीवर, कारण त्यांची भाची मानण्याचं कारणच नाही, स्वतःची भाची मानली असतं तर असं ते बोललेच नसते.
हम्म.
याचं मला वाईट वाटलंय. याच्या अगोदर सुद्धा सहा सात महिन्याखाली पूनम महाजनविषयी सुद्धा त्यांनी असेच उद्गार काढले होते.
हम्म. बरं, आता पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित होतोय की प्रमोद महाजन यांची हत्या का झाली होती? प्रवीण महाजन यांनी हत्या केली, तुम्ही जे बरेच गौप्यस्फोट केलेले आहे काय?
हे पहा, प्रमोद महाजननी त्याला आपल्या मुलासारखं सांभाळलं,
हम्म.
त्याला सर्व सुखसोयी दिल्या, त्याचा गैरफायदा त्यांनी घेतला.
हम्म.
काही काम न करता सर्व सुखाला लालचावलेला माणूस हेच कृत्य करू शकतो.
हम्म.
काही तात्विक मतभेद, काही प्रमोद महाजन काही देशद्रोही होता ना फार देशभक्त होता असं नाही.
हम्म.
याला रिलायन्समध्ये कुणामुळे नोकरी मिळाली? हा नोकरीवर जात तरी होता का? पगार याच्या घरी येत होता. तो प्रमोद महाजनचा भाऊ म्हणूनच होता ना.
हम्म. हम्म.
हा, आता रिलायन्समध्ये गेला तर तुम्हाला चपराशी म्हणून सुद्धा ठेवणार नाही.
हम्म.
मग त्या भावाचे उपकार मानले पाहिजे. ज्या भावाने वडील गेल्यावर आपल्याला मुलासारखं सांभाळलं, तो भाऊ त्याच्यात चार दुर्गुण असतील त्याला मान्य केले, मग तुम्हाला गोळ्या घालण्याचा अधिकार दिलाय का? तुम्ही अनेक मार्ग होते, तुम्ही त्या मार्गाने जायचं, तुम्ही गोळ्या घालता त्याला,
हम्म. म्हणजे प- पैशासाठीच फक्त हत्या.
दुसऱ्या कशासाठी गोळ्या घातल्या सांगा ना, काय कारण होतं?
हम्म.
काहीच कारण नाही. दुसरं कशासाठी काय कारण आहे सांगा ना. कसला मान याला कोण मान सन्मान? सगळे मान सन्मान देत होते. खोटा बोलतोय
हम्म.
याची बायको खोटं बोलते, सगळे मान सन्मान देत होते याला.
हम्म. पण अशी चर्चा होती की अ, त्यांना राजकारणात डावललं जात होतं, व्यवसायातून अ, व्यवसायात अ, मि- वाटा मिळत नव्हता, अशी त्यावेळेस चर्चा होती.
कसला तो कसला व्यवसाय साहेब?
हम्म.
प्रकाश महाजननी अंबाजोगाई चहाचं हॉटेल म्हणजे कब्बशा धुतल्यात. मी नंतर छोटा ठेकेदार झालो, हळूहळू मोठा झालो, मी माझ्या कष्टावर इथं उभा राहिलो. त्याला कुणी अडवलं नव्हतं. त्याला कोणी सांगितलं व्यवसाय करू नको? प्रमोद महाजन कधी म्हणले तुला व्यवसाय करू नको?
हम्म.
याला काही न करता सगळं पाहिजे होतं ना, कष्ट करून दोन पैसे मिळवायचे नव्हते ना.
हम्म. हम्म.
एक इमोशनल ब्लॅकमेल करायचं भावाला, मोठ्या भावाला, त्याच्याकडून मिळवायचं. दुसरं काय कारण होतं?
हम्म.
कोणाला धमक्या देतात वीस वर्षांना? सांगा खरं काय कारण आहे ते. अहो त्या भावजाईला काय माहीत होतं की आपला लहान दीर सकाळी आलाय ना आपला नवऱ्याचा मृत्यू म्हणून आला, त्या बिचाऱ्याने त्याला घरात घेतलं. आणि ज्या भावाने तुम्हाला तळहाताच्या फोडासारखं जपलं, तुम्ही त्या भावावर गोळ्या झाडताना थोडा सुद्धा विचार केला नाही.
तर तुम्ही आता ब्लॅकमेलिंगचा विषय काढलाय, तर कोणतरी ठाण्याचा व्यक्ती होता ब्लॅकमेलिंग करायचा, असं काय सगळं होतं?
कोण ठाम या पहा, काही गोष्टीची नावं मी घेणार नाही, घेण्याची काही गरज नाही.
पण असं होतं?
हाच करत होता ना, दुसरं काय होतं?
हम्म.
तो विषय मला आता म्हणायचा नाही, आरोप करायचे.
हम्म.
अरे गोपीनाथ मुंडेवर आरोप केला म्हणले त्यांनी जेलमध्ये यांना औषध पाणी सुद्धा दिलं. गोपीनाथ मुंडेचा काय संबंध? गोपीनाथ मुंडे त्यावेळेस सत्तेवर नव्हते.
हम्म.
आणि जेल मॅन्युअल असतं, जेलमध्ये सगळ्या सोयी असतात. एक वर्ष मी जेलमध्ये काढले आणीबाणीच्या काळात.
हम्म.
काहीतरी आरोप केले तुम्ही.
आता औषधं दिले नाही असं सगळा आरोप होता.
कसं मला सांगा की एक माणूस जो कुठल्याही सत्तेवर नाही तो औषध देऊ नका सांगतो आणि जेलर ऐकतो, असं कसं होतं?
हम्म.
काय आरोप करतात तुम्ही?
हम्म.
त्याला काय तुमच्यापाशी पुरावा आहे?
हम्म.
ठीक आहे, गोपीनाथराव मुंडे हयात नाही, माझ्या माहितीप्रमाणे हा नाशिक जेलमध्ये असताना ज्या जेलर होत्या त्या आता हयात आहेत.
हम्म. हम्म.
काय बोलायचं? काय प्रकार आहे हा तुमचा?
हम्म.
कशामुळे बदनाम करताय एखाद्याला?
हम्म. काही दिवसापूर्वी जमिनीचं वरून पण प्रेस घेतली होती, गंभीर आरोप केले होते धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे यांच्यावर.
मी तेच सांगायलो तुम्हाला की जगामध्ये असे खूप व्यवहार होतात, विश्वासाचे व्यवहार असतात. माझ्या नावावर माझ्या मित्रांनी जमीन घेतली, काय अडचण असते, आठ दहा वर्ष देऊ आपण.
हम्म.
आपण मार्च एंडला एखादी एंट्री घेतो, काही काही होत असतं, हा व्यवहार आहे, त्यात काही चोख काही वागे.
हम्म.
तसं गोपीनाथरावांनी त्या काळात या बिचाऱ्याच्या नावावर काही जमीन घेतली, यांचं काम काय होतं किंवा हे जमिनीचं आहे गोपीनाथरावचे वारस, त्यांना त्यांचं द्यायला पाहिजे.
तुमच्या गोपीनाथ मुंडेंनीच मदत केली ना, आज हे त्यांच्याच कुटुंबाबद्दल.
मग आता हेच तर सांगायलो ना.
हम्म.
बरं, त्या जमिनीचा आणि पंकजाचा आणि धनंजय मुंडेचा काही संबंध नाही, काहीच संबंध नाही.
हम्म.
ते म्हणले सुद्धा नाहीत बिचारे,
हम्म.
पण त्यांच्यावर आरोप केले, त्यांच्यावर केसेस केला, काय संबंध आहे?
हम्म.
मला सांगा, जर खरंच धनंजय मुंडे आणि पंकजांनी ठरवलं असतं तर परळी त्यांच्या जमिनीला कोणी गिराईक लागलं असतं का? माझ्यावर मी सगळ्या परिवाराच्या विरोधात जाऊन अजूनही मी कायम आहे, यांचा कुठेही हक्क मारला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
उलट सगळ्यांचा विरोध असताना यांना मी वडिलोपार्जित दुश्मनाची जमीन वाटून दिली, यांनीच माझ्यावर दावे केले.
तुमच्यावर पण गुन्हा दाखल केलेला आहे.
फौजदारी, खाजगी फौजदारी माझ्यावर केली वयाच्या सत्तरव्या वर्षी. पोलीस म्हणले अहो यांच्यावर होत नाही, यांनी काही गुन्हा केला नाही, खाजगी केली. मला हायकोर्टातून जामीन घ्यावा लागला. केस हायकोर्टात आली, हायकोर्टात यांचा ऍडमिशन डिसमिस केलंय.
पण असं का काका की त्या पण महाजन यांचे सूनच आहे, म्हणजे महाजन कुटुंबाचेच आहे, पण आता असं का?
आज मला सांगा ना की असे असे असतात काय?
हम्म.
आम्ही का सहन केलं? तुम्ही महाजन म्हणूनच ना.
हम्म.
म्हणजे तुम्हाला महाजन परिवाराचं तर नाव पाहिजे, महाजन परिवाराचे प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे जिवंत असताना पैसा सगळं पाहिजे होतं, आणि ते गेल्यावर त्यांच्या परिवाराला अशा पद्धतीने त्रास देताय तुम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
विक्टीम कार्ड आहे तुमचं की तुम्ही विधवा आहात, मला हे झालं. अहो, आपल्या नवऱ्याने आपल्या सख्या मोठ्या भावाचा खून केला याची लाज वाटायला पाहिजे. तुम्ही ती भूषण म्हणून मिरवताय. अहो, माणूस एखाद्या गुन्हेगाराला सुद्धा मारलं तर त्याला वाटतं की आपण हत्या केली.
हम्म.
तुम्ही एवढे निर्ढावलेले आहात, तोंड वर करून जगात फिरतात.
हम्म. पण यामुळे कुठेतरी बदनामी होते ना महाजन कुटुंबाचे तर.
काय करणार त्याला आम्ही? आम्ही बदनामी करत नाही.
हम्म.
मला हे सांगायची गरज होती का नाही ते?
हम्म.
पण आता तुम्हीच जर आमच्यावर वार कराल तर आम्ही काय करणार? तुम्ही आमच्या लेकराला बोलायचं, कुणाचं बिघडलेलं म्हणायचं, कुणाचं अवघडलेलं म्हणायचं, काय चाललंय?
हम्म.
हा, अहो तुम्ही जर तुमच्या मागं जर महाजन आडनाव नसलं असतं किंवा माझ्या माझं महाजन आडनाव, तुम्ही आला असतात का माझी मुलाखत घ्यायला?
हम्म. हम्म.
ते सगळं प्रमोद महाजननं कमवलं.
खरं.
प्रमोद महाजननी आम्हाला वडिलाच्या नंतर सांभाळलं. कुणी मान्य करा अमान्य करा, प्रमोद महाजन प्रकाश महाजनचे लेखी देव आहे, तो देव राहील. याला बदनाम या लोकांनी केलं. गोपीनाथ मुंडेनं सुद्धा आयुष्यात त्यांचं काही वाईट केलेलं नाही, पंकजा मुंडेने काही केलं नाही, पण त्याला बिघडलेली मुलगी म्हणणं हे एका महिलेनं म्हणणं त्याच्यापेक्षा दुर्दैव काय.
हम्म. नक्कीच हे होते प्रकाश महाजन आणि तब्बल वीस वर्षानंतर पुन्हा एकदा प्रमोद महाजन यांच्या हत्येबद्दल त्यांनी एक नवीन गौप्यस्फोट केला आहे की पैशासाठी ही सगळी हत्या झाली होती आणि प्रवीण महाजन यांनी केली होती. प्रवीण महाजन यांना प्रमोद महाजन यांनी सांभाळलं, लहान भावा वडिलांसारखं सांभाळलं, मात्र तरीही त्यांनी त्यांची हत्या केली. Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.